नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी, सत्य हीच आमची ओळख.
बोईसर कला क्रीडा महोत्सव उत्सवात संपन्न. महाराष्ट्र स्पोर्ट्स एज्युकेशन अकॅडमी तारापूर आयोजित बोईसर कला क्रीडा महोत्सव वर्ष 19, सह आयोजक डॉन बॉस्को स्कूल बोईसर व बोईसर एज्युकेशन सोसायटीमधील सर्व सदस्यांनी खोदकाम बाग मैदानावर महोत्सव यशस्वीपणे पार पाडला. यात 48 कला क्रीडा प्रकारात 157 स्पर्धा प्रकार, यामध्ये 169 शाळांचा सहभाग होता. त्यात 18,805 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. विविध कला व क्रीडा प्रकारांचा उत्सव ज्यामध्ये सांस्कृतिक आणि शारीरिक कौशल्य पाहायला मिळतो. यामध्ये पारंपरिक व आधुनिक कलेचे सादरीकरण, विविध खेळांचे आयोजन तसेच गट, सामूहिक व वैयक्तिक स्पर्धा होतात. संस्कृती व आणि परंपरेचा प्रचार, क्रीडाविषयक जागरूकता, नवोदित प्रतिभांना संधी आणि व कला व क्रीडा महोत्सवात समाजात एकतेचा आणि उत्सवाचा संदेश देतो. नव्या पिढीला आपल्या परंपरा क्रीडा क्षेत्रांशी जोडण्याशी कार्य करतो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळावे या उद्देशाने अकॅडमी दरवर्षी महोत्सवाचे आयोजन करीत असते. ग्रामीण विद्यार्थ्यांना कला क्रीडा यामध्ये संधी मिळून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत होते. खेळातून स्वतःशी स्वतंत्र ओळख निर्माण होते. या महोत्सवात पालघर, डहाणू, वाडा, तलासरी, जव्हार या तालुक्यांमधील दुर्गम भागातील पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. शारीरिक बौद्धिक कौशल्य विकास निर्माण होतो. एक संघटित भावनेने हा महोत्सव संपन्न झाला. मार्च पास्ट संचलन, लेझिम स्पर्धा, मल्लखांब, पिरॅमिड, व्हॉलीबॉल, कबड्डी, वक्तृत्व, लोकनृत्य, लंगडी, खो खो, हस्ताक्षर, चित्रकला, रंगभरण, थ्रोबॉल, थीम डान्स, वैयक्तिक मैदानी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, कथाकथन, पारंपरिक नृत्य, कराटे, बुद्धिबळ, कॅरम, बॉक्स क्रिकेट, वेशभूषा स्पर्धा, एकत्र अभिनय, समूह नृत्य स्पर्धा आदींचं आयोजन करण्यात आले होते. महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी परिसरातील अनेक नामवंत शाळेतील शिक्षकांचा सहभाग उल्लेखनीय होता. अकॅडमीचे सचिव प्राध्यापक संजय घरत, उपाध्यक्ष ब्रॅडन अल्मेडा, हेमंत मुंजे, प्रज्ञा राऊत, कार्याध्यक्ष डॅरेल डिमेलो व अध्यक्ष संजय पाटील उपस्थित होते.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.